नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून इच्छुक उमेदवार आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या नेतृत्वाखाली भव्य स्नेहा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात गोडसे यांच्या कर्तृत्व, समाजसेवा आणि कामगार हितासाठी त्यांनी केलेल्या कार्याचे जोरदार कौतुक करण्यात आले. उपस्थितांनी एकत्रितपणे गोडसे यांना उमेदवारी द्यावी असा ठाम निर्धार व्यक्त करताना विधानसभेत त्यांचे प्रतिनिधित्व मतदारांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल असा विश्वास व्यक्त केला. मेळाव्यात उपस्थित असलेल्या समर्थकांनी एकत्रितपणे गोडसे यांचे कर्तृत्व, हुशारी आणि समाजसेवेतील योगदानाचे कौतुक केले. गोडसे यांनी कामगारांच्या समस्या सोडवण्याबाबत केलेले प्रयत्न आणि त्यांची अभ्यासवृत्ती याचा उल्लेख करत ते विधानसभेत प्रतिनिधित्व करणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
नाशिकरोड आणि पंचवटीचा हा विभाग आहे, सगळं आपण त्या ठिकाणी पिंजून जर काढला तर मला असं वाटतं जगदीश भाऊ विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, ही काळा दगडावरची रेष आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं जमला, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई राहणार. आणि मला खात्री आहे, आज ही जनशक्ती या ठिकाणी जमा झालेली आहे, ही जनशक्ती पूर्व मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पुढे येईल आणि जगदीश भाऊ गोडसेला नक्कीच त्या ठिकाणी मोठे आशीर्वाद देतील आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचं एक नेतृत्व, एक तरुण नेतृत्व त्या पक्षाला त्या ठिकाणी नक्कीच मिळेल. जगदीश
जवळ आणि खूप लवकर जवळीक साधतात असे त्यांना, म्हणून आम्ही राष्ट्रवादीचे जे काही नेते आहेत, त्यांना एक उपमा दिलेली आहे गुरु म्हणून. जगदीश भाऊंना गुरु म्हणतात राष्ट्रवादी. तिकीट तर नाही म्हणणार मी, कारण मी एक सरचिटणीस म्हणून नक्की तुमच्या नाशिक शहराच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देईल. परंतु वरती जे काय आहे, पवार साहेब आहे, आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत, हे आमदारकीच्या विषय नगरसेवकाच्या राहिला असतं तर आपण इथेच बोललो असतो.
पद्धतीने प्रत्येकाला संपवण्याचं काम या सरकारमध्ये चाललंय. ज्या पद्धतीने बेरोजगार आज रस्त्यावर फिरतोय, बेरोजगाराच्या हाताला काम नाही. इथं बरेच कामगार नेते बोलताय, परंतु प्रत्येक कामगाराच्या हातात काम तरी आहे. परंतु खऱ्या अर्थानं बेरोजगाराबद्दल बोललं पाहिजे, बेरोजगारांसाठी खऱ्या अर्थानं पुढे आलं पाहिजे. आणि बेरोजगारांसाठी पुढे येणारा नेता म्हणजे सध्या जगदीश भाऊ गोडसे हे नाव खऱ्या अर्थानं प्रामुख्याने पुढे येत आहे. जगदीश भाऊ खरं तर
मध्ये आदरणीय त्यांचे मानसपुत्र शरदचंद्रजी पवार साहेब या देशाचे संरक्षण मंत्री झाले.
आणि या नाशिक जिल्ह्याला खऱ्या अर्थानं HL असेल, प्रेस असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी या दोनही नेत्यांनी आपलं आरोग्य विद्यापीठ असेल, आपलं मुक्त विद्यापीठ असेल, याच्या माध्यमातून या जिल्ह्याला काही ना काही देण्याचा प्रयत्न या नेत्यांनी या ठिकाणी केलेला.
असं काम त्या ठिकाणी आणून दिलं. तर म्हणजे या नाशिक जिल्ह्याचं वैभव, एक काळ मला आठवतं, शाळेमध्ये जगदीश भाऊ रिकाम्या जागा भरल्या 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 प्रश्न असायचा की नोटर प्रेस कारखाना कुठे आहे, मग नाशिकरोड येत आहे. विमानांचा कारखाना कुठे आहे, तो HL येथे आहे. एक एक मार्गाचा तो आयुष्यामधला एक प्रश्न. पण नंतर जेव्हा आपण खोलामध्ये गेलो, त्या चळवळीमध्ये गेलो की एक कामगार त्या ठिकाणी नोकरीला लागल्यावर किती लोकांना त्याचा फायदा होतो, त्याचं कुटुंब समृद्ध होतं, त्याचे आई वडील, त्याचे भाऊ बहीण, त्याचे नातं होतं, म्हणजे त्या विभागाला.
अनेक जणांनी त्या ठिकाणी वर्गणी सुद्धा जाहीर केली का इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम तुम्हाला जमा करून देतो. आपल्याला पैशाची गरज नाहीये, आपल्याला गरज आहे ही तुमच्या जनशक्तीची गरज आहे. कारण जर पैशावर जर उमेदवार निवडून येत असते तर निलेश लंके खासदार झाले नसते, भगरे सर त्या ठिकाणी खासदार झाले नसते, सन्माननीय राजाभाऊ वाजे खासदार झाले नसते. ते कसे झाले? आपण त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे. जसं सिन्नरचं उदाहरण दिलं, तसं बाजूच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक शिक्षकांनी 100-100 घरं पिंजून काढली, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले. का बदल करायचा आहे, का जगदीश गोडसेंना उमेदवारी द्यायची आहे, हे आपण त्यांना पटवलं पाहिजे, तर त्याचं रूपांतर मतात होईल आणि आपलं स्वप्न पूर्ण होईल.
त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवले जातील असा विश्वास या मेळाव्यात दिसून आला. मेळाव्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जगदीश गोडसे यांच्या नेतृत्वाखाली आपण नाशिक पूर्व मतदारसंघाचे विकासाचे स्वप्न साकार करू शकतो. त्यांच्या अनुभवाचा आणि कर्तृत्वाचा लाभ विधानसभेत झाल्यास अनेक समस्यांचे निराकरण होईल. यावेळी महाविकास आघाडीतील नेत्यांनी देखील गोडसे यांना पूर्ण पाठिंबा दर्शवत त्यांना विधानसभेत पाठवण्याचे आवाहन केले. गोडसे यांच्या सर्वसामान्यांशी असलेले जवळचे संबंध, त्यांची प्रामाणिकता आणि कामगारांच्या हक्कासाठी लढण्याची तयारी यामुळे ते नाशिक पूर्व मतदारसंघासाठी योग्य उमेदवार ठरतात, असे मत स्नेह मेळाव्यातील अनेकांनी मांडले. आम्ही त्यांना विजयी करू आणि मतदारसंघाच्या समस्यांना कायमचा पूर्णविराम देऊ, असेही मतप्रदर्शन यावेळी करण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.